आला मान्सून. झाला काळोख ढगाळल, झाला काळोख ढगाळल, पावसाने रे अंधारल. झाला काळोख ढगाळल, पावसाने रे अंधारल. विजांनी लय कडाडल, काय धरणी लखलखल. वादळही गोंगाटल, भय जीवात लय वाढल. झाला काळोख, झाला काळोख ढगाळल, पावसाने रे अंधारल. निमिषात गडगडल, ओल चिंब ओल चिंबल. मान्सून भिरभिरल, जन्मदाला ओल केलं. झाला काळोख, झाला काळोख ढगाळल, पावसाने रे अंधारल. सार शिवार जंजाळल, जनसागर आनंदल. पाऊस पहा आगमनल, लय हुड हुडी गारठल. झाला काळोख, झाला काळोख ढगाळल, पावसाने रे अंधारल. गल्ली बोळात पाणी साचलं, बाळे पाण्यात लय रमलं. असं मान्सून आगमनल, वातावरण बदललं. झाला काळोख, झाला काळोख ढगाळल, पावसाने रे अंधारल. धन्यवाद.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात A M P video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भवसार म्हणजेच A M P चॅनलला सबस्क्राईब करा.